रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला medu vada sambar ही रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी सुरुवातीला डाळ भिजत टाकली होती आणि ती वाटूनसुद्धा घेतलेली आहे. जवळजवळ ही अर्धा किलो डाळ आहे आणि ही मी आता वाटून घेऊन तुम्ही पाहू शकता अशी घट्टसर वाटून घ्यायची, जेणेकरून आपले वडे छान पडतील. तर इथे डाळ छान भिजून आणि वाटूनसुद्धा झाले, पण सुरुवातीला मी सांबार करून दाखवणार आहे. तर हे आपण थोडा वेळ साईडला ठेवूया पीठ. इथे मी डाळ घेतलेली आहे. जवळजवळ मी इथे 5 ते 6 लोकांच्या अंदाजानुसार इथे डाळ घेतली आहे. चला तर मग सांबारा करूया. सुरुवातीला ही डाळ मी कुकरमध्ये शिजून घेऊया. ती डाळीच्या अंदाजानुसार पाणी टाकायचं आहे, हळद टाकायची थोडीशी आणि मग आपण 2 ते 3 शिट्ट्या देऊया. डाळ शिजेपर्यंत आपण बाकी साहित्याची तयारी करूया जे सांबारसाठी लागणार आहे ते. इथे मी साहित्य घेतलं आहे सांबारासाठी जे आपण फोडणी देणार आहोत. तर मेथीचे दाणे, चिंच, गूळ, लाल मिरची फोडणीसाठी, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, हिंग हे साहित्य आपण फोडणीसाठी देणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये भोपळा आणि शेवग्याची शेंग हे एवढंच टाकणार आहोत. तर चला तर मग आपण सांबार करायला सुरुवात करूया. कढई आपली छान गरम झाली, त्यात तेलसुद्धा टाकले. आता त्यात आपण कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता सुरुवातीला टाकायचा, जेणेकरून तो तडतडणार, तेल उडणार नाही, यासाठी सुरुवातीला कढीपत्ता टाकायचा. कढीपत्त्याला छान तडका बसले आपण ह्याच्यात मोहरी टाकणार आहोत. मोहरीला छान तडका आल्यावरती त्याच्यात आपण जिरं टाकणार आहोत. त्यातच मेथीचे दाणे, हिंग, मिरची, ही जी लाल मिरची त्याने तडका द्यायचा छान. आता यात आपण कांदा टाकणार आहोत. कांदा असा उभसर चिरायचा म्हणजे तो पटकन शेकला जाईल पातळसर. छान आपला लालसर होता, त्याच्यात आपण टोमॅटो ॲड करूया आणि चिंच. सांबाराला गोडवा येण्यासाठी याच्यात आपण गूळ टाकणार आहोत. एकसारखं चांगलं शेकवायचं आपला हा फोडणी. मग आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. आपण यात मसाले टाकणार आहोत. हळद सुरुवातीला टाकली आपण डाळ शिजताना, तर थोडीशी ॲड करणार आहोत. गरम मसाला, सांबार मसाला आणि लाल तिखट.
आपल्या सांबाराच्या अंदाजानुसार तिखट, हळद, गरम मसाले टाकायचे. मसाले छान परतून घ्यायचे तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत. आणि मीठ टाकूया आता आपल्या सांबाराच्या अंदाजानुसार. फोडणीला आपल्या छान तर्री आली आहे, तर त्याच्यामध्ये आपण डाळ टाकणार आहोत. आणि डाळीमध्येच मी जो भोपळा बारीक कटून आणि शेवग्याची शेंग तीही टाकली होती, आता ती आपण टाकून घेऊया. छानपैकी हलवून घ्यायचं व्यवस्थित. आणि तुम्ही पाहू शकता कलर किती छान आला आपल्या सांबाराला. आता आपल्याला जेवढं पाणी लागेल त्या अंदाजानुसार, जसा सांबार घट्ट पातळसर, शक्यतो पातळसर सांबार ठेवायचा. एकसारखं हलवून घेऊया. आपल्याला जसा सांबारा पाहिजे तसं पाणी ॲड करते मी. शक्यतो गरम पाणी टाकायचं म्हणजे तरी छान येते. इथे पाहू शकता मस्त आपला सांबारा झालेला आहे. काही जण भाज्यासुद्धा टाकतात, तुम्ही इथे गाजर, लाल भोपळा हे सुद्धा टाकू शकता, वांगं, बटाटा. तर इथे मी सुद्धा फक्त भोपळा आणि शेवग्याची शेंग टाकलेली आहे. पण खूप छान होतो हा सांबारा, नक्की ट्राय करा. सगळ्यात इम्पॉर्टंट राहिलेली गोष्ट म्हणजे कोथिंबीर, ती अधुरी आहे. तर ह्याला छान अशी 5 ते 10 मिनटं आपण उकळी देऊन गॅस बंद करूया आणि आता वडे करायला घेऊया. तेल इथं आपलं गरम करायला ठेवले आणि छान गरम झाले, तर आपण वडे करायला घेऊया. घट्टसर पीठ असेल तर आपले वडे छान पडतात. सुरुवातीला मी छोटे करून दाखवते तुम्हाला. थोडा पाण्याचा हात लावायचा आणि बरोबर मध्ये गोल राऊंडमध्ये आपण वडे सोडायचे सेम अशा पद्धतीने. आणि आता डायरेक्ट वडा मी हाताने सोडते. असेच 2-3 करून दाखवते मी तुम्हाला. पीठ छान भिजलं असेल तर वडे छान पडतात आपले. आणि मेन म्हणजे घट्टसर हे करायचे, पातळ भिजवल्यावरती गोल आकार येणार नाही.
बंद करा. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच हलवायचे नाहीत, जोपर्यंत आपले हे बुडबुडे जे दिसत आहेत तेलात आलेले ते स्थिर होईपर्यंत आपोआप आपला वडा वरती येतो. तुम्ही तर पाहू शकताय बघा, हळूच टच करायचं, नाही तर वडा आपला तुटला जातो आणि खाली चिकटला जातं कढईला. आता आपण पलटी करून दाखवू. आपल्याला हे वडे मीडियम फ्लेममध्येच छान तळून घ्यायचे. जास्त फास्ट ठेवल्यावरती ते लालसर होऊ शकतात आणि असा सेम असे गोल्डन रंगाचे छान आपले वडे तळून घ्यायचे. तुम्ही ते पाहू शकता आपले वडे छान झालेले आहेत. असेच आपण बाकीचे सुद्धा करून घेऊया. इथे वडे आपले बऱ्यापैकी तळून झाले, पण मी तुम्हाला जे वडे झाले ते दाखवते. वरून कुरकुरीत असे आपले मस्त वडे आणि आतून एकदम सॉफ्टली झालेत. तुम्ही पाहू शकता छान अशी जाळीसुद्धा पडली आपल्या वड्यांना. जाळीदार मस्त आपले मेंदू वडे झालेत. अजून एक तुम्हाला दाखवते. सेम मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की करून पहा. आणि पीठ जरी पातळ तुमचं झालं तरीसुद्धा थोडंसं पाण्याचा हात लावून जरी कसेही झाले तरी सॉफ्टली होतात मस्त. इथे मी आपली डिश तयार केलेली आहे मेंदूवडा सांबाराची आणि आपल्या सांबाराला तुम्ही पाहू शकता छान अशी तरीसुद्धा आलेली आहे. आणि मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की करून पहा. आपले वडे एकदम सॉफ्ट, एकदम मस्तच कुरकुरीत झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.